दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीचा प्रचाराचा तिसरा टप्पा पूर्ण झाला. आता चौथ्या टप्प्यासाठी रणधुमाळी जोरात सुरू आहे. राजकीय नेते प्रचार सभांच्या धडाका लावतायत. त्याचवेळी राजकीय पक्षांशी संबंधित सेलिब्रिटीज प्रचार सभा आणि रोड शो करतायत. बॉलिवूड अभिनेता गोविंदा हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत काही महिन्यांपूर्वीच दाखल झालाय. तो आता महायुतीच्या उमेदवारांसाठी निवडणूक प्रचार आणि रोड शो करतोय. मावळ लोकसभा मतदारसंघात गोविंदा महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी आला होता. त्यावेळी तो आला, त्याने पाहिलं आणि त्याने जिंकलंही असं झालं. पण तो कोणाच्या प्रचारासाठी आलाय हेच विसरला. अखेर भाजप आमदार उमा खापरे यांना गोविंदा यांना श्रीरंग बारणे यांचं नाव सांगावं लागलं. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या रोड शोसाठी गोविंदा रविवारी मावळ लोकसभेत आला होता. त्यावेळी पत्रकार परिषदेत गोविंदा उपस्थितांची नावं घेऊ लागला, पण ज्यांच्या रोड शोसाठी तो आला ते उमेदवार श्रीरंग बारणे त्यांच्या शेजारीच बसले होते. गोविंदा यांना त्यांचं नाव आठवत नव्हतं. त्यामुळे अखेर भाजपच्या आमदार उमा खापरे यांना कानात त्यांचं नाव त्यांना सांगावं लागलं. त्यामुळे मात्र गोविंदाचं चांगलंच हसं झाल्याचं पाहायला मिळालं.
बिना माइक के बात करूं चलेगा? हाँ, आज मैं आदरणीय उमा जी, आदरणीय आदरणीय श्रीरंग बारणे साहेब, अप्पा बारणे साहेब, आदरणीय शीतल जी.
lokshakti live साठी न्यूज ब्युरो, मावळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.